जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आत्ताचीच नवीन बातमी, नवीन जी आर आहे आपला SEBC बाबत. ठीक आहे, नवीन जी आर आलेला आहे अकरा मार्च, म्हणजे आत्ताचीच बातमी आहे ही की SEBC जे काही कास्ट आहे ईडब्ल्यू एस मधून मराठा समाज बाजूला काढून त्यांना एक वेगळं दहा टक्क्याचं आरक्षण SEBC मधून दिलं जाणार आहे. तर त्याच्या बाबतीतच हा जी आर आहे की SEBC साठी मराठा जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमिलेयर जे काही आहे ते प्रमाणपत्र प्रदान करण्याबाबत हा आपला जी आर आहे. समोर तुम्हाला दिसत असेलच. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता प्रत्येक पेज मी तुमच्यापर्यंत आणलं. ही पीडीएफ तुम्हाला व्यवस्थित वाचायची असेल तर ही जी काही पीडीएफ आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती मी सेंड करेल. सगळ्याचे सगळे पेजेस आपण इथं काय आहे ते नॉन क्रिमिनल बाबत आणि मराठा कास्ट सर्टिफिकेट बाबत ते सगळं याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे. ठीक आहे, तर एखादं पेज तुम्हाला पाहायचं असेल कशा पद्धतीने आहे तर तुम्ही इथं पाहू शकता. ठीक आहे, ओके, तुम्हाला पीडीएफ देईल, पण त्याच्या आधी तुम्हाला हे सांगणं गरजेचं आहे की आज जे काही मराठा कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिलेयर देण्यासाठी प्रदान करण्यासाठी आजपासून सुरुवात होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय काय डॉक्युमेंट्स आपल्याजवळ हवे आहेत ते माहिती असणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं, मराठा कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला कोणते डॉक्युमेंट तिथं द्यावे लागतील. तर जो कोणी अर्जदार आहे, अर्ज करणार आहे, त्याचं स्वतःचा आधार कार्ड लागतं. ठीक आहे, आधार कार्ड लागतं. एक मिनिट, आधार कार्ड नंतर काय लागतं तर रहिवासी दाखला लागतो. आपण जिथं राहतो त्याचा आपला रहिवासी दाखला आपल्याला लागतो. ओके, आधार कार्ड लागतो, रहिवासी दाखला लागतो, टीसी लागतं किंवा एलसी सुद्धा चालतो, शाळेचा कॉलेजचा बारावी पर्यंत आहे, बरोबर. टीसी चालेल किंवा एलसी चालेल. त्याच्यानंतर आपले जे काही दोन नातेवाईक आहेत, मग ते ब्लड रिलेशन हवे नातेवाईकांसाठी आपला, हे महत्वाचं आहे. दोन नातेवाईकांचा टीसी लागेल, पण ते जर शिकलेलेच नसतील तर टीसी कुठून आणतील ना ते. टीसी नसेल तर त्यांच्याकडून एक शपथपत्र हवं आणि त्यांचं स्वतःचं आधार कार्ड हवं, हे ऑर आहे जर त्यांच्याकडे टीसी नसेल तर. ओके, आणि बरेच आपले नातेवाईक आपण आपले आजोबा वगैरे त्यांची नावं लिहितो, हा, तर त्यांच्याकडे टीसी नसेल तर त्यांचं एक शपथपत्र आणि आधार कार्ड हवंय. ओके, त्याच्यानंतर दहावी बारावीची सनद हवी आहे आणि शेवटी वंशावळ ही हाताने लिहिलेली असली तरी चालेल. हे मराठा कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी डॉक्युमेंट लागतात. ठीक आहे, नॉन क्रिमिनल काढण्यासाठी काय काय लागेल? एसईबीसी डॉक्युमेंट हवंय, मग त्यासाठी कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल हवंय. मग नॉन क्रिमिनलसाठी कोणते कोणते डॉक्युमेंट लागतील? तर आधार कार्ड लागेल अर्जदाराचं, रहिवासी दाखला लागेल, टी सी लागेल, सेम आहे. आणि इकडे जे काही कास्ट सर्टिफिकेट काढले ते तुम्हाला नॉन क्रिमिनलसाठी दाखवावं लागेल. तहसीलाचा तीन वर्षाचा इन्कम सर्टिफिकेट म्हणजे तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला नॉन क्रिमिनल काढण्यासाठी लागेल. तर हे महत्वाचं आहे. एसईबीसी आतापर्यंत आपण म्हणत होतो, याच्या आधीच मी व्हिडिओ बनवला होता की पुणे ग्रामीणचा न्यूजपेपर होता, त्याच्यामधलं कात्रण मी तुमच्यापर्यंत आणलं होतं की मुलांच्या मनामध्ये खूप सारा गोंधळ होता की आम्हाला एसईबीसी मधून फॉर्म भरायचा आहे पण डॉक्युमेंटच अवेलेबल नाहीये. तर त्याच्यानंतर लगेचच एकाच दिवशी पहिली ती न्यूज आली, त्याच्यानंतर लगेच जी आर पडलेला आहे. तुम्ही पाहू शकता की आपलं सरकार किती त्वरित कारवाई करत आहे, पुढे प्रोसेस चालू ठेवत आहे. ओके, महत्वाचं आहे, नसतील नाहीच आहेत तर काढून घ्यायचे. जे ईडब्ल्यू एस मधून मराठा समाज बाहेर पडलाय एसईबीसी मध्ये येण्यासाठी, त्यांनी पटापट हे डॉक्युमेंट काढून घ्यायचे आणि झाल्यानंतर लगेच एसईबीसी डॉक्युमेंट काढायचं आहे, त्याच्यानंतरच फॉर्म भरायचा आहे. ओके, अजून काय माहिती हवी असेल ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. व्हिडिओ महत्त्वाचा वाटत असेल सगळ्यांपर्यंत शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे. Wish all the best. Jai Hind.